मंडळी नमस्कार. आपली वास्तू आपले सौख्य वास्तुशास्त्राच्या या भागामध्ये मी तुमचं हार्दिक स्वागत करते. आज आपण वास्तुशास्त्राच्या या भागामध्ये बघणार आहोत आपलं कार्यालय किंवा आपली ऑफिसची जागा ही कशी असली पाहिजे. पण त्याआधी एक गोष्ट ध्यानात घ्या, हा जो एपिसोड मी बनवलेला आहे तर ज्या लोकांचं स्वतःचं ऑफिस आहे, म्हणजे जे स्वतः मालक आहेत, त्यांचं ऑफिस त्यांनी कसं तयार करावं, कशा पद्धतीने तयार करावं ह्यासाठीचा आहे. काही जणांना दुसऱ्यांच्या ऑफिसमध्ये काही जण काम करतात किंवा कामाला जातात किंवा काही जण सरकारी ऑफिसमध्ये कामाला असतात, तेव्हा त्यांच्याकडे ऑप्शन नसतो की त्यांचं कार्यालय कसं असावं किंवा बसण्याची जागा कशी असावी, कोणत्या दिशेला असावी. जशी अरेंजमेंट केलेली आहे त्याप्रमाणे त्यांना बसावं लागतं किंवा काम करावं लागतं. तर हे जे मी सांगणार आहे किंवा हा एपिसोड जो आहे तो त्यांच्यासाठी नाही आहे जे इतरांच्या ऑफिसमध्ये काम करतात किंवा जे सरकारी ऑफिसमध्ये काम करतात, जे प्रायव्हेट ऑफिसमध्ये काम करतात, हे त्यांच्यासाठी नाही आहे. ते जे आहेत ते एवढंच करू शकतात की आपली जी बसावयाची जागा आहे ती स्वच्छ ठेवू शकतात, नीटनेटकी ठेवू शकतात. तिकडे काही व्यवस्थित अरेंजमेंट ते तुम्हाला जेव्हा गरज लागेल तेव्हा ते ज्या आपल्या नेहमीच्या ऑफिसमध्ये वापरायच्या वस्तू आहेत त्या नीटनेटक्या ठेवू शकतात. तर एवढंच करता येते. परंतु ज्यांचं स्वतःचं ऑफिस आहे किंवा त्यांना एक वेगळ्या प्रकारे जागा निवडता येते, आपल्या स्वतःच्या बैठकीसाठी वेगळ्या दिशेला ते आपलं टेबल लावू शकतात किंवा काही आसपास अरेंजमेंट लावू शकतात, चित्र लावू शकतात भिंतीवर आपल्या मनासारखी, आपल्या मनाप्रमाणे ते आपलं जे डेस्क आहे, टेबल आहे ते सजवू शकतात. तर हे त्यांच्यासाठी आहे. तर पुढे जाण्याआधी आपण वास्तुशास्त्राच्या या एपिसोडमध्ये मी कोणकोणत्या भागावर प्रकाश टाकला आहे किंवा कोणकोणते व्हिडिओ बनवले आहेत, कोणकोणते विषय आणि संदर्भ घेऊन मी व्हिडिओ बनवलेले आहेत त्याच्यावर एक नजर टाकूया. हे मी एवढ्याचसाठी दाखवते जे माझ्या चॅनलवर नवीन व्ह्युअर्स आहेत किंवा सबस्क्रायबर्स आहेत त्यांना कळावं म्हणून मी हे थंबनेल जे आहे, जे मी तयार केलेले आहे ते मी दाखवते. तर बघा, आपली ध्यान करण्याची खोली किंवा आपली एक्झरसाईज व्यायाम करण्याची खोली किंवा जागा ही कशी असावी, तर ह्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हा बघू शकता. माझ्या चॅनलवर जर तुम्ही गेलात तर तुम्हाला वेगवेगळे फोल्डर आढळतील आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या विषयाचे व्हिडिओ मी रचून ठेवलेले आहेत. त्यापैकी तुम्हाला जो व्हिडिओ बघायचा आहे तो तुम्ही बघू शकता. तर पुढे बघूया भाग्य उजळणाऱ्या वास्तू टिप्स, सोपे वास्तू उपाय, आपली वास्तू आणि आरसा भाग 1, वास्तुशास्त्राचे महत्त्व. आता हे ऑर्डरली येत नाही आहे, फक्त थंबनेल तुम्ही लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे पहिला दुसरा असे फोल्डरमध्ये तुम्हाला जे वास्तुशास्त्राचे एपिसोड आहेत ते तुम्हाला मिळून जातील. पण इथे जे थंबनेल आहे ते ऑर्डरली येत नाही आहे, तेवढं ध्यानात ठेवा. वास्तूची मूलभूत तत्व, पंचतत्व, सात चक्र आणि दिशा ह्यांच्यामध्ये कसा संबंध आहे हे या एपिसोडमध्ये तुम्हाला कळून येईल. वास्तुरचना, वास्तुपुरुष आणि वास्तुदेवता ह्यांचं महत्त्व काय असतं आणि वास्तुरचना कशी असावी, वास्तुपुरुष म्हणजे काय, वास्तुदेवता कोणत्या, हे तुम्हाला या एपिसोडमध्ये कळेल. वास्तूबद्दल थोडेसे पण महत्त्वाचे, घरासाठी जमिनीचा प्लॉट निवडताना कोणकोणती काळजी घ्यावी आणि काय कोणत्या गोष्टी पाहाव्यात हे या एपिसोडमध्ये आहे. आपली वास्तू आणि आरसा धनलाभ भाग 2, मगाशी तो 1 होता, आता हा 2 आहे. तर हे तीन मला वाटतं हे भाग आहेत, हे तुम्ही नक्की पहा. आपल्या हातून काच फुटली तर हा आरशाचाच भाग आहे, भाग 3. नंतर पूर्व दिशेचे महत्त्व, 18 लाभकारी उपाय, लक्ष्मीची कृपा सदोदित राहते, 100% वास्तूसाठी खात्रीशीर उपाय, 10 दिवसात चमत्कार, प्रभावी समृद्ध वास्तू उपाय आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी. आपली वास्तू आणि रंगसंगती हा एक एपिसोड आहे. आतून आणि बाहेरून आकर्षक कशी करावी वास्तू, रंगसंगती कशी असावी याबद्दलचा हा व्हिडिओ आहे, नक्की पहा. समृद्ध वास्तूसाठी टिप्स, सर्व वास्तुदोष निवारणार्थ आपल्या रोजच्या व्यवहारातील रोज समृद्धीचा अनुभव घ्या. तर हा एक एपिसोड आहे. तर असे एपिसोड मी बनवलेले आहे आणि ह्या सर्वांच्या मालिकेमध्ये आजच्या व्हिडिओची भर पडणार आहे. तर आज आपण पाहणार आहोत आपलं कार्यालय जे आहे, जिथे आपण काम करतो ते कार्यालय कसं असावं. अर्थातच हे त्यांच्यासाठी हा एपिसोड आहे ज्यांचं स्वतःचं ऑफिस आहे, जे स्वतः मालक आहेत, जे ऑफिस तयार करू शकतात किंवा ऑफिस जर तुम्ही घेत असाल, नवीन कार्यालय टाकत असाल तर ते तुम्ही कशा पद्धतीने घेतलं पाहिजे आणि तिथे कोणकोणत्या गोष्टी तुम्ही कोणकोणत्या गोष्टीवर तुम्ही लक्ष केंद्रित करायला हवं त्याबद्दल आपण माहिती आज घेणार आहोत. तर आता मी तुम्हाला थंबनेल दाखवलेले आहे. तर आता आपण ओरिजिनल जे स्क्रिप्ट आहे छोटीशी त्यावर जाऊया आणि हा व्हिडिओ पण छोटासाच होणार आहे, तर हा व्हिडिओ नक्की पहा, संपूर्ण पहा. वास्तुशास्त्रानुसार आपले ऑफिस कार्यालय कसे असावे हे बघा, ह्याचा हे थंबनेल आहे, मी इथे वरती टाकलेला आहे. तुम्हाला तुमच्या ऑफिसमध्ये गेल्यावर उत्साही आणि आनंदी वाटते का? तुमचे मन कामात लागते का? जर असे वाटत नसेल तर नक्कीच तुमच्या कार्यस्थळामध्ये काहीतरी निगेटिव्ह आहे. जर ऑफिसचे वातावरण प्रसन्न नसेल तर तुमची कामे व्यवस्थित होणार नाहीत, तसेच पैसाही टिकणार नाही. मग चला तर त्यासाठी काही प्रभावी उपाय पाहूयात. आता हे प्रभावी उपाय काय आहेत करायचे, तर जे अर्थातच मी जे सांगितलं की जे दुसऱ्यांच्या ऑफिसमध्ये कामाला जातात किंवा जे सरकारी ऑफिसामध्ये कामाला जातात तर ते जास्त काही करू शकत नाही, कारण त्यांना एक ठरलेली जागा दिलेली असते आणि तिथेच तुम्हाला रोज बसून काम करायचं असतं. त्यामुळे तुम्ही जास्त काही करू शकत नाही, कारण आपण दुसऱ्यांच्या ऑफिसमध्ये कामाला जातो. पण जर आपलं स्वतःचं ऑफिस असेल, तुम्ही स्वतः ऑफिस टाकत असाल तर आपण आपल्या मनाप्रमाणे आपली ऑफिसची जागा, आपल्या ऑफिसचं वातावरण निवडू शकतो. तर पॉईंट पहिला आहे, आपल्या ऑफिसमध्ये एनर्जी सॉल्टने 27 दिवस साफसफाई करावी. एनर्जी सॉल्ट घातलेल्या पाण्याने फरशी पुसावी आणि जितक्या वस्तू पुसणे शक्य आहे तेवढ्या पुसाव्यात. आता इथे 27 दिवस दिलाय, पण मला वाटतं इथे 27 दिवसांचा काही संबंध नाही आहे, मी हे काढून टाकते. सॉल्टने साफसफाई करावी तर आपलं ऑफिस जे आहे एनर्जी सॉल्ट मिळतं, जिथे फेंगशुईचे सामान मिळतं किंवा वास्तुशास्त्राचं सामान मिळतं तिथे एनर्जी सॉल्ट पण अवेलेबल असतं. तर त्या एनर्जी सॉल्टने तुम्ही ऑफिसमधली फरशी जी आहे किंवा तुम्ही घरामध्येही ते एनर्जी सॉल्ट वापरू शकता. ऑफिसची फरशी पुसताना त्या एनर्जी सॉल्टचा वापर करा आणि ऑफिसच्या जवळजवळ सगळ्या वस्तू, जेवढ्या वस्तू तुम्हाला पुसणं शक्य आहे तर त्या वस्तू तुम्ही एनर्जी सॉल्ट पाण्यात घालून त्या पाण्याने त्याच्यामध्ये कपडा ओला करून, फडका ओला करून तुम्ही जास्तीत जास्त वस्तू जितक्या पुसणं शक्य आहे तेवढ्या तुम्ही पुसून काढाव्यात. तुमचं ऑफिसमध्ये बसण्याचा टेबल किंवा केबिन पूर्व दिशेला तयार करावे.
जर तुमच्या मूळ कुंडलीमध्ये जलतत्व कमजोर असेल तर ते प्रभावी करण्यासाठी किंवा समतोल करण्यासाठी तुमच्या केबिनमध्ये डॉल्फिन माशाचे चित्र लावा, वाहणाऱ्या नदीचे झऱ्याचे चित्र लावा, इतरांनी लावू नये. बघा, तुमच्या जलतत्व हे महत्त्वाचं असतं कुंडलीमध्ये. जर तुमची जलरास असेल तर तुमच्या हातामध्ये सतत पैसा खेळत राहतो. पण तुमचं जर जलतत्वाची रास नसेल तर इतर ग्रह पण त्याला कारणीभूत असतात. पण जलतत्व तुमचं जे दहावं घर आहे कुंडलीचं दहाव्या घरामध्ये जलतत्वाची रास असेल तरी तुमच्या हातामध्ये पैसा खेळत राहतो. तुम्हाला एक कुंडली दाखवते बघा, हे दहावं स्थान आहे. या दहाव्या स्थानामध्ये तुमची जर जलरास आलेली असेल, जर तुमच्या लग्नामध्ये जलरास असेल तर तुम्हाला कधीही पैशाची कमी पडत नाही, कारण जलतत्व म्हणजेच पैसा आणि पैसा म्हणजे जलतत्व असं मानलं जातं. आणि हे जे दहावे स्थान आहे हे कर्मस्थान आहे, हे नोकरी व्यवसायाचं स्थान आहे. तर इकडे जलतत्वाची रास जरी असेल तरी त्या व्यक्तीच्या हातात सतत पैसा खेळत राहतो, त्याला कधीही पैशाची कमी पडत नाही. तर ह्या पॉईंटमध्ये काय म्हटलं आहे की तुमच्या मूळ कुंडलीमध्ये जलतत्व कमजोर असेल तर ते प्रभावी करण्यासाठी किंवा समतोल करण्यासाठी तुमच्या केबिनमध्ये डॉल्फिन माशाचे चित्र लावा, वाहणाऱ्या नदीचे झऱ्याचे चित्र लावा, इतरांनी लावू नये. तर ज्यांचं जलतत्व कमजोर आहे त्यांनीच हे उपाय करायचे आहेत. आणि तुमचं जलतत्व कुंडलीमध्ये, मूळ कुंडलीमध्ये तुमची जलतत्व हे कमजोर आहे, बलवान नाही आहे, हे तुम्हाला कसं कळणार? तर तुम्हाला तुमची पत्रिका एखाद्या निष्णात ज्योतिषींना दाखवावी लागेल, तेव्हा तुम्हाला कळेल की तुमच्या कुंडलीतलं जलतत्व आहे ते कसं आहे. पुढचा पॉईंट आहे, जर तुम्हाला तुमच्या व्यवसायात प्रगती हवी असेल तर आपल्या ऑफिसमध्ये कोणत्या दिशेला काय ठेवावे याचीसुद्धा तुम्हाला माहिती करून घ्यावी लागेल. अर्थातच तुम्हाला दिशांची माहिती करून घ्यावी लागेल. तसेच आपला व्यवसाय कोणत्या स्वरूपाचा आहे त्या प्रकारचा उपाय योजना कराव्या लागतील. उदाहरणार्थ, जर तुमचा फर्निचर बनवण्याचा व्यवसाय असेल तर तुमचे ऑफिस पूर्व दिशेला तयार करा, पण तयार झालेले फर्निचर ठेवण्यासाठी नैऋत्य दिशेला स्टोअर रूम तयार करा. बघा, हे कसं आहे की नैऋत्य दिशा ही जड तत्वाची दिशा आहे. तर फर्निचर जे आहे तुमचं आणलेलं जे फर्निचर, लाकूड सामान जे आहे जे हलकं असतं ते पूर्व दिशेला केलं ठेवलं तरी चालेल, परंतु फर्निचर तयार झाल्यानंतर तुम्ही एखादं टेबल बनवलं, जर कपाट बनवलं लाकडी, तर ते असं तयार झालेलं जे फर्निचर असतं, जे जड असतं, तर अशा जड सामानासाठी नैऋत्य दिशा जी आहे ती मोस्टली नैऋत्य दिशेला असं जड सामान ठेवलं जातं. तर हे जे एक्झाम्पल दिलेलं आहे की तुमचा कोणताही व्यवसाय असेल त्याप्रमाणे दिशा तुम्ही पाहिल्या पाहिजेत आणि ते सामान आहे ते जड स्वरूपाचं असेल तर ते नैऋत्य दिशेला ठेवलं गेलं पाहिजे. आणि जी स्टोअर रूम आहे, मोस्टली जी स्टोअर रूम आहे तुमची ती नैऋत्य दिशेलाच हवी. पुढचं, जर तुम्ही फक्त ट्रेडिंग करता, म्हणजे एकीकडून माल विकत घेऊन तो दुसऱ्यास विकणे, तर तुमची बसायची खोली पूर्वेस, पण ट्रेडिंगचा माल ठेवण्यासाठी दक्षिण किंवा पश्चिम दिशा निवडावी. आता ही दोन एक्झाम्पल मी दिलेली आहे. तर तुमची बसण्याची खोली, जर तुम्ही फक्त ट्रेडिंग करता, ट्रेडिंग म्हणजे एकाकडून माल विकत घ्यायचा आणि दुसऱ्याला तो विकून टाकायचा, तर तुमची जी बसायची खोली आहे ती पूर्वेस पाहिजे. आणि तुम्ही जो माल विकत घेता विकण्यासाठी त्याची जी स्टोअर रूम आहे ती ठेवण्यासाठी दक्षिण किंवा पश्चिम दिशा तुम्हाला निवडायची आहे. बघा, हे ऑफिस कॉन्फरन्सचं चित्र आहे एक, जिथे ऑफिसची कॉन्फरन्स किंवा मीटिंग आहे ती बोलवली जाते किंवा घेतली जाते. धनसमृद्धीची देवता लक्ष्मी, कुबेर, गणेश यांच्या तस्विरी मूर्त्या उत्तर दिशेस टेबलावर ठेवाव्यात किंवा उत्तर दिशेस छोटेसे देवघर बनवून घ्यावे. आता ऑफिस असो का घर असो, आपल्या एक छोटंसं मंदिर तर आपल्या ऑफिसमध्ये नेहमीच असते. कोणताही मालक जो आहे तो आपल्या ऑफिसमध्ये एक छोटंसं मंदिर नक्की तयार करतो आणि तिथे देवांच्या तस्विरी मूर्त्या ठेवल्या जातात. तर धनसमृद्धीची जी देवता आहे, लक्ष्मी म्हणा, कुबेर म्हणा किंवा गणेश, सरस्वती यांच्या ज्या तस्विरी मूर्त्या आहेत त्या उत्तर दिशेला टेबलावर ठेवाव्या किंवा उत्तर दिशेला एक छोटंसं देवघर किंवा मंदिर बनवून घ्यावं.
व्यवसायात प्रगती हवी असल्यास व्यवसायाची सुरुवात करताना स्थिर लग्नात करावी, त्यासाठी ज्योतिषांना विचारणा करावी. बघा, जे स्थिर लग्न आहे त्याच्यामध्ये व्यवसायाची सुरुवात करावी. तर साधारण एक लग्न असतं ते जवळजवळ महिनाभर टिकतं, म्हणजे रास बदलते. तुम्हाला लग्न म्हणजे रास. आता राशी 12 राशी आहेत, त्यामध्ये स्थिर राशी कोणत्या, स्थिर लग्न कोणतं, तर मी सांगते. बघा, हे मी तुम्हाला पहिली पण सांगितले आहे की स्थिर राशी कोणत्या आहेत, चर राशी कोणत्या आहेत आणि द्विस्वभाव राशी कोणत्या आहेत. तर 4 त्रिक 12, तर 4 राशी या चर आहेत, 4 स्थिर स्वभावाच्या राशी आहेत आणि 4 ज्या आहेत त्या द्विस्वभाव राशी आहेत. तर आता इथे स्थिर लग्न म्हटलं आहे तर मी स्थिर लग्न राशी कोणत्या आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर वृषभ लग्न जे आहे किंवा वृषभ रास आहे ती स्थिर लग्न आहे. नंतर सिंह लग्न, सिंह रास जी आहे ती स्थिर लग्नात मोडते किंवा स्थिर राशीमध्ये येते. त्यानंतर वृश्चिक रास, वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे, तर वृश्चिक रास जी आहे ती स्थिर लग्नात मोडते किंवा स्थिर लग्न आहे वृश्चिक रास म्हणजे. आणि चौथी म्हणजे कुंभ रास, तर कुंभ रास ही स्थिर लग्नात येते. तर 4 स्थिर लग्न कोणती किंवा 4 स्थिर राशी कोणत्या, तर वृषभ, सिंह, नंतर वृश्चिक आणि कोणती सांगितली मी, कुंभ. तर ह्या ज्या 4 राशी आहेत त्या स्थिर आहेत. तर अशा लग्नामध्ये व्यवसायाची सुरुवात करावी. जेव्हा ह्या राशी चालू असतात तेव्हा आपण व्यवसायाची सुरुवात करावी किंवा त्या व्यवसायाचं उद्घाटन करावं, काही म्हणा. चंद्राची स्थिती पाहावी, चंद्र कोणत्या राशीत आहे आणि नक्षत्र कोणते आहे. चंद्राची स्थिती पण तुम्ही पाहू शकता किंवा चंद्र हा जो आहे तो जलतत्व समजला जातो, म्हणजे चंद्र जे आहे ते जलतत्वाचा ग्रह समजला जातो आणि त्याला पैशाचा स्रोत असं मानलं जातं. तर म्हणून चंद्राची स्थिती पण पाहावी, चंद्र उत्तम स्थितीत असावा. कृष्ण पक्षापेक्षा शुक्ल पक्ष जो असतो, जेव्हा चंद्राची कोर वाढत जाते याचा अर्थ आपल्याकडचा पैसा वाढत जातो. जेव्हा चंद्र क्षीण होत असतो, म्हणजे अमावस्येच्या पूर्वी चंद्र जो क्षीण होतो, चंद्र जो आहे कलेकलेने कमी होत जातो, अशा दिवसांमध्ये कृष्ण पक्षामध्ये व्यवसायाची सुरुवात करू नये, व्यवसायाचं उद्घाटन करू नये. तर चंद्र जेव्हा वाढत जातो, म्हणजे चंद्राच्या कला जेव्हा वाढत जातात पौर्णिमेपर्यंत कलेकलेने जेव्हा चंद्र वाढतो शुक्ल पक्षामध्ये, अशा पक्षामध्ये नेहमी व्यवसायाचं उद्घाटन करावं किंवा एखादं चांगलं काम करावं, कामाची सुरुवात करावी, नवीन काम करावं किंवा कोणतीही गोष्ट करण्यासाठी असा पक्ष शुक्ल पक्ष निवडावा.
चंद्राची स्थिती पाहावी, चंद्र कोणत्या राशीत आहे हे पाहावं. आता चंद्र कोणत्या राशीत आहे हे पण आपण पाहावं. जर चंद्र मी सांगितलेल्या स्थिर राशीत वरती असेल तर तेही चांगलं, तर ते पण आपण पाहिलं पाहिजे. आणि नक्षत्र कोणते ते पण पाहिलं पाहिजे. तर मुळामध्ये नक्षत्र मी मागे सांगितलेलं की तुम्हाला 4 प्रकारचे नक्षत्र पण असतात. देवगणाचे नक्षत्र असतात, मनुष्यगणाचे नक्षत्र असतात आणि राक्षसगणाचे नक्षत्र असतात. तर त्यापैकी आपण चांगलं नक्षत्र कोणतं आहे हे मी दिलेलं आहे. नक्षत्रांचा जो मी एपिसोड बनवलेला आहे ज्योतिष सर्वांसाठीच्या फोल्डरमध्ये बघा, त्याच्यामध्ये चांगल्या स्वभावाची नक्षत्र कोणती, देवगणाची नक्षत्र कोणती, मनुष्यगणाची नक्षत्र कोणती आणि राक्षसी नक्षत्र कोणती आहे हे मी सांगितलेलं आहे. तर चांगल्यात चांगले नक्षत्र पाहून तुम्ही व्यवसाय वगैरे याची सुरुवात करावी. चौघडी या मुहूर्त नक्कीच पाहून उद्घाटन करावे. बघा, प्रत्येक दिवशी चौघडी या मुहूर्त असतो, त्याच्यामध्ये अमृत मुहूर्त असतो किंवा लाभ मुहूर्त असतो, चर असतो, असे वेगवेगळे जे आहेत ते मुहूर्त असतात. तर हे सगळे मुहूर्त जे आहेत, अभिजित मुहूर्त असतो, तर हे सगळे मुहूर्त पाहून उद्घाटन करावे ऑफिसचं किंवा ऑफिस जे तुम्ही घेताय किंवा ऑफिस तुम्ही घ्यायला जाताय किंवा हे काम करायला जाताय तेव्हा चांगला मुहूर्त शुभ दिवस पाहून ही कामं करावी. चौघडिया मुहूर्त पाहावा. चौघडिया मुहूर्त जर तुमच्याकडे ज्योतिषाचं ॲप असेल तर त्याच्यामध्ये चौघडिया मुहूर्त दिलेला असतो. प्रत्येक दिवशी वेगवेगळे मुहूर्त असतात आणि प्रत्येक ग्रहाचा होरा पण असतो. जर आपल्याला लाभदायक जो ग्रह आहे त्या ग्रहाच्या होऱ्यामध्ये सुद्धा कामं केली तरी चालतील. तर हे 8 पॉईंट आहे आणि महत्त्वाची माहिती या पॉईंटमधून मी एक्सप्लेन केलेली आहे. जी माहिती इथे लिहिलेली नाही आहे तर मी एक्सप्लेन केलेलं आहे, इथे पॉईंट दिलेले आहे, पण मी जी एक्स्ट्रा माहिती सांगितलेली आहे ती मित्रांनो खूप महत्त्वाची आहे आणि ती महत्त्वाची माहिती तुम्ही लक्षात ठेवा आणि ती माझ्या चॅनलवर तुम्हाला इतर व्हिडिओमधून पण मिळेल. तर पुढचं काय आहे आपण बघूया. जर तुम्ही दुसऱ्यांच्या कार्यालयात किंवा सरकारी ऑफिसमध्ये काम करत असाल तर तुम्ही आपली बसायची जागा, आपले टेबल नेहमी स्वच्छ ठेवा. आता मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, जर तुम्ही दुसऱ्यांच्या ऑफिसमध्ये काम करत असाल तर तुम्हाला आपल्या मनाप्रमाणे वागता येत नाही, तर तुम्ही निदान एवढं तरी करू शकता की तुम्ही तुमची बसायची जी जागा आहे, जे तुमचं टेबल आहे ते स्वच्छ ठेवत जा, नीटनेटकं ठेवत जा, टेबलावरच्या वस्तू नीटनेटक्या ठेवत जा, म्हणजे तुम्हाला प्रसन्न वाटेल. हे बघा, एक छोटंसं चित्र आहे. तर तुम्ही जिथे तुमचं जिथे कार्यालय आहे, बसावयाची खोली आहे, तिकडचं टेबल, त्याच्यावर तुम्ही एखादी फुलदाणी ठेवू शकता, एखादं छोटंसं शोभेचं झाड ठेवू शकता, ज्याने तुमचं मन प्रसन्न राहील. टेबलावरील सामान व्यवस्थित रचून ठेवा. टेबलांचे ड्रॉवर नेहमी साफ करत राहा. टाकाऊ वस्तू कचरा फेकून द्या. संगणक टेबल पुसण्यासाठी एक मोठा रुमाल नेहमी जवळ ठेवा. धूळ वगैरे झाडत चला टेबलाची. मित्रांनो, जर तुमच्या टेबलवर धूळ असेल, कचरा असेल तर तुम्हाला तिथे बसायची इच्छा होणार नाही. तर नेहमी तुमचं टेबल वगैरे आसपासची जागा नेहमी स्वच्छ असू द्या. टेबलावर आवडत्या देवतेचा फोटो, मूर्ती किंवा एखादे सुंदर चित्राची छोटी फ्रेम नक्की ठेवा किंवा तुमच्या घरातले तुमचे आई बाबा किंवा तुमची मुलं किंवा तुमच्या प्रेमाच्या ज्या व्यक्ती आहेत अशा व्यक्तींचे फोटो तुमच्या समोर सतत ठेवा, जेणेकरून त्यांना पाहून तुमचं मन प्रसन्न राहील. फुलदाणी, सुवासिक अत्तर किंवा रूम फ्रेशनरचा वेळोवेळी उपयोग करत राहा. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे की तुमचं जे कार्यालय आहे, तुमची बसायची खोली आहे, जी ऑफिसमध्ये बसायची खोली आहे ही कशी असावी, बसायची जागा कशी असावी. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलवर जे इतर व्हिडिओ उपलब्ध आहेत ते नक्की पहा. बघा, माझ्या चॅनलवर वास्तुशास्त्राचे, हस्तरेखाशास्त्राचे व्हिडिओ अवेलेबल आहेत. त्याशिवाय रत्नशास्त्र आहे, मंत्रशास्त्र आहे. नंतर मी बेसिक ज्योतिष शिकणाऱ्यांसाठी वराहमिहीर ज्योतिषशास्त्राची ओळख हे व्हिडिओ बनवून ठेवलेले आहेत. नंतर घराचा योग आहे त्याचे व्हिडिओ आहेत. नंतर 2000 मला वाटतं 2022चे जे आहेत ते राशींचे व्हिडिओ आहेत. म्हणजे नवीन जेव्हा साल लागतं तेव्हा जानेवारी ते डिसेंबर तुम्हाला वर्ष कसं जाईल, तर ते 2022चे व्हिडिओ आहेत. पण हे व्हिडिओ मी त्यासाठी बघा तुम्हाला सांगते, कारण पहिले जे 6 व्हिडिओ आहेत कन्या राशीपर्यंतचे, त्याच्यामध्ये मी एक्सप्लेन केलं आहे की जे वर्षफल आहे ते ज्योतिषी कसे काढतात. तर त्यासाठी तुम्ही ते एपिसोड बघा जे 2022चे आहेत.
तर मित्रांनो, असे वेगवेगळ्या प्रकारची चांगली माहिती जी आहे ती माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्ही नक्की माझा चॅनल आहे ते जाऊन चेक करा. तर असाच पुढचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईन संपूर्ण माहितीनिशी. तर हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.